ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे उद्यान, जय भवानी नगर, वागळे इस्टेट, ठाणे येथे चित्रकला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. सायंकाळी 4 ते 7 या वेळामध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. नगरसेवक श्री एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने गेले 16 वर्ष अव्याहतपणे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यंदा या उत्सवाचं हे 17वं वर्ष होतं. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना कोपरी पाचपाखाडी समन्वयक, वागळे विभाग प्रमुख, कार्यसम्राट नगरसेवक श्री एकनाथ अनंत भोईर, माजी नगरसेविका आणि वागळे प्रभाग समिती अध्यक्ष एकता एकनाथ भोईर, ठाणे लोकसभा युवा सेनेचे उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेना उपजिल्हाप्रमुख श्री रमेश वैती यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला कोपरी पाचपाखाडी विधानसभा शहर प्रमुख, माजी स्थायी समिती सभापती श्री राम रेपाळे, माजी नगरसेविका कांचन चिंदरकर, युवा सेनेचे नेते नितीन लांडगे, अर्जुन सिंग डाभी हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, युवा सेनेचे कोपरी पाचपाखाडी विभाग प्रमुख ऋषिकेश माने, ठाणे परिवहन सेवेचे माजी सभापती दशरथ यादव, शिवसेना शाखा प्रमुख निखिल बुडजोडे, शाखा प्रमुख संजय जाधव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ लता एकनाथ शिंदे यांनी व्हॉट्सअप कॉल करून उपस्थित मुलांशी संवाद साधला आणि कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेतील विजेत्यांना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. यावेळेस श्री एकनाथ भोईर, एकता भोईर, यज्ञेश भोईर यांनी सर्वांचे स्वागत आणि सत्कार केले.
त्या निमित्ताने या ठिकाणी भव्य अशी चित्रकला स्पर्धा, हा 17वा वर्ष आहे. माननीय शिंदेसाहेबांच्या वाढदिवसाला आम्ही सुरू केलेली ही चित्रकला स्पर्धा आहे. विशेष तुम्हाला एक सांगतो, शिवसेना शाखा जय भवानी नगर, वागळे इस्टेट, प्रभाग क्रमांक 15 यांच्या वतीने केलेला कुठलाही उपक्रम हा सातत्याने सुरू असतो. तो गेले आज 17वा वर्षमध्ये हा पदार्पण केलेला आहे आणि आज आपण पाहता या ठिकाणी प्रचंड अशी मुलांची, लहान मुलांची संख्या या ठिकाणी आलेली आहे. चित्रकलेचा एक स्पर्धा म्हणून त्या ठिकाणी मुलं आलेली आहेत, कारण याच्यातनं एक व्यासपीठ असतं. शेवट शिवसेनेचं कार्यकर्ता सामाजिक काम, बांधिलकी ही जोपासत असतो आणि एक मुलांना एक व्यासपीठ मिळावा, त्यांच्या अंगातला कलागुण असतो त्याचा त्यांना वाव मिळावा आणि म्हणूनच हा चित्रकला स्पर्धा आहे. या चित्रकला स्पर्धेचं एक स्वरूप आपण पाहिलं, भव्य आणि दिव्य असं स्वरूप या ठिकाणी या गार्डनमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं हे उद्यान आहे आणि ह्याच उद्यानामध्ये ही चित्रकला स्पर्धा आहे. आज उद्यानसुद्धा मला कमी पडतं आहे, एवढ्या प्रकारात प्रचंड अशी गर्दी, विश्वास या मुलांनी आमच्यावर दाखवलेला आहे. त्यामुळे ती स्पर्धा जी आम्ही सुरू केली होती, अगदी छोटंसं लावलेलं रोपटं होतं, ते आज वटवृक्ष झालेलं दिसतं आहे. आणि शिंदे साहेबांवर प्रेम करणारे ही सगळी लहान मुलं आहेत. माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर प्रेम करणारी लहान मुलं आहेत आणि त्याचबरोबर आमच्या सर्व शिवसैनिकांवर विश्वास ठेवून या ठिकाणी आलेली मुलं आहेत.
खूप आनंददायी वाटतंय की हे चित्रकला स्पर्धा आयोजित करताना महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि सर्व सामान्यांच्या मनातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही चित्रकला साकारताना आम्हाला खूप आनंद वाटतो. या सगळ्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहत असाल. यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला खूप आनंद वाटतो.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट, शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जावळी नाका येथे होणाऱ्या नवरात्रोत्सवची पाटपूजा आज संपन्न झाली. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, मंदार विचारे, संजय दळवी, उपजिल्हाप्रमुख सुनील पाटील, भारतीय कामगार सेनेचे सचिव सुरेश मोहिते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाण्याच्या या चैत्र नवरात्रोत्सवाचं श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचं 18वं वर्ष आहे. यापूर्वी चरई येथे 12 वर्ष अशी एकंदर 30 वर्ष या चैत्र नवरात्रोत्सव आयोजन करण्यात येत आहे. यंदा रविवार दिनांक 30 मार्च ते सोमवार दिनांक 30वं वर्ष आहे. हा चैत्र नवरात्रोत्सव साजरा होत असताना विविध प्रकारच्या धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येतं. भक्तांच्या हाकेला धावणारी अशा प्रकारची देवी आहे, अशी ख्याती या देवीची आहे.
या ठिकाणी गेले कित्येक वर्ष आम्ही करतोय आणि गुढीपाडव्याला हे जी सुरुवात होणार आहे, आज या ठिकाणी पाठपूजन झालेलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व ठाणेकर या उत्सवाची वाट बघत असतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो आणि गुढीपाडवा ते रामनवमी 9 दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे आणि मला वाटतं सर्व ठाणेकरांना आव्हान आहे की या देवीच्या दर्शनाला आपण या म्हणून.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांचे कॉमन मॅन म्हणून जनतेसाठी दिवसरात्र कार्यरत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील कॉमन मॅनचा गौरव करून हा दिवस कॉमन मॅन डे म्हणून साजरा करण्याचा अनोखा उपक्रम युवासेनेच्या वतीने राबवण्यात आला. या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. ठाण्यातील उपवन ॲम्फीथिएटर येथे परिवहन मंत्री आणि धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील 61 सामान्य नागरिकांचा या निमित्ताने सन्मान करण्यात आला. पोस्टमन, भाजीवाले, पोलीस कर्मचारी, रिक्षाचालक, महिला रिक्षाचालक, वॉर्डबॉय, सफाई कर्मचारी, पंडित, वारकरी, डिलिव्हरी बॉय, हमाल अशा विविध क्षेत्रातील सामान्य व्यक्तींचा या निमित्ताने सन्मान करण्यात आला. या निमित्ताने युवासेनेचे मुख्य सचिव राहुल लोंढे, युवासेना सचिव किरण माळी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
तर महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम राबवला जात आहे आणि त्याचबरोबर 1956 असे कॉमन मॅन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा सन्मान आज या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की साहेब पूर्वी जेव्हा CM होते तेव्हा स्वतःला कॉमन मॅन म्हणायचे. आज साहेब DCM आहेत आणि स्वतःला ते डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. आणि नक्कीच अशा कॉमन मॅनला एक सलामी देण्याचं काम आज युवा सेनेच्या वतीनं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा सेना करत आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नौपाडा विभाग शिवसेना शाखेच्या वतीने शिवसेना आपल्या दारी या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. भास्कर पाटील यांच्या उपस्थितीत हा शुभारंभ झाला. यावेळेस अभिनय कट्ट्याचे संस्थापक श्री किरण नाकती यांच्या संकल्पनेतून चालू करण्यात आलेल्या योजनेमध्ये शिवसैनिक हे नौपाडा येथील सर्व रहिवाशांच्या घरी जाऊन शासकीय योजना आणि त्याचे होणारे फायदे याविषयी माहिती देत होते. या नागरिकांना कोणती मदत हवी असेल ती करण्यात येणार असल्याची माहिती यावेळेस किरण नाकती यांनी दिली. ठाणे रेल्वे स्टेशन येथे नागरिकांना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त लाडू वाटप करण्यात आलं.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचा आज जन्मदिवस आहे आणि 60व्या जन्मदिनानिमित्त शिवसेना नौपाडा विभागाच्या वतीनं शिवसैनिक आपल्या दारी या योजनेची सुरुवात आम्ही करतोय. हा शिवसैनिक प्रत्येक वेळेला दिवस रात्र कार्य करतच असतो, परंतु नौपाडासारख्या विभागामध्ये काही गृहसंकुलं अशी आहेत की प्रत्येकजण खाली उतरून शाखेमध्ये वगैरे जाऊ शकत नाही, त्यामुळे ज्येष्ठांची संख्या जास्त आहे. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिक हा प्रत्येक घराघरामध्ये जाऊन जी काही सेवा असेल, मग ती वैद्यकीय सेवा असेल, शासकीय योजनांबद्दलची माहिती असेल इतर कोणत्याही प्रकारची आपत्कालीन परिस्थिती कुठली आली तर शिवसैनिक हा घरोघरी जाणार आहे, त्याची माहिती घेऊन त्यांना सेवा देण्याचं काम आजपासून सुरू करणार आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी महापौर श्री HS Patil, त्याचप्रमाणे श्री विकी पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. माजी महापौर असलेल्या श्री HS Patil यांनी सहकुटुंब जाऊन राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. आपल्या राजकीय क्षेत्रातील उदयामध्ये श्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाची भूमिका आहे. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे अनेक चांगले उपक्रम आपण राबवू शकलो, असं यावेळी श्री HS Patil आणि श्री विकी पाटील यांनी सांगितलं. नुकतंच काँग्रेस पक्षातून शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या श्री मनोज शिंदे यांच्या शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन समारंभ नुकताच उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्रीनगर परिसरामध्ये श्री मनोज शिंदे यांचं हे कार्यालय आहे. या कार्यालयाचा उद्घाटन समारंभ श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस श्री शैलेश शिंदे यांच्यासह हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. नुकताच श्री मनोज शिंदे यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी आता श्रीनगर परिसरामध्ये जनतेच्या हितासाठी अत्याधुनिक कार्यालय सुरू केलं आहे. या कार्यालयाचा उद्घाटन समारंभ श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला.
मनोज शिंदे एक होतकरू कार्यकर्ता, एक नेता, काँग्रेसमध्ये अनेक वर्ष काम केलं, परंतु शेवटी आपल्याला माहीत आहे की या महाराष्ट्रामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये एक एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जरी 2.5 वर्ष होता तरी सुद्धा कार्यकर्ता म्हणूनच मी काम केलं. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. आता सीएम म्हणजे त्यावेळेस मला सगळे चीफ मिनिस्टर म्हणायचे, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता डीसीएम आहे, आता dedicated to common man, common मॅनला समर्पित आपल्याला काम करायचं.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.